मोखाडा तालुक्यातील आसे ग्रामपंचायतीतील पाणी टंचाईचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावण्यासाठी दिगंत स्वराज फाउंडेशन आणि टाटा कॅपिटलच्या प्रोजेक्ट जलधारा अंतर्गत सौर ऊर्जेच्या सहाय्यानं उचल पाणी प्रकल्प उभारण्यात आला. दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये हा प्रकल्प दोन टप्प्यांमध्ये पूर्ण करण्यात आला असून त्याचा लाभ अनेक गावपाड्यांना मिळत आहे. प्रकल्पाची प्रमुख वैशिष्ट्ये पाहूयात. फेज वन, दापटी एक, दापटी दोन, इकरीचा पाडा, नावळ्याचा पाडा. फेज दोन, आसे स्वामीनगर आश्रमशाळा. उगमस्थान वाघ नदीतील वाजदा दहाड येथून तीनशे हेड उंचीवर सोळाशे मीटर अंतरावर पाणी उचलण्यात आलंय. सौर ऊर्जेचा वापर तीस केव्ही आणि पंचवीस केव्ही क्षमतेचे दोन सोलर सिस्टम्स बसवण्यात आले. साठवण क्षमता पन्नास हजार लिटर आणि पंचवीस हजार लिटर क्षमतेच्या दोन टाक्या उभारल्या. पाईपलाईन एकूण आठ किलोमीटर अंतरावर पाणी पुरवठा. पाण्याचे हौद बावीस हौद तयार करण्यात आले, ज्यामध्ये प्रति तीस घरांमागे एक हौद असून आठ हजार लिटर पाण्याची क्षमता आहे. घरगुती पाण्याचे फिल्टर प्रत्येक घराला फिल्टर देण्यात आल्यामुळे आरोग्य समस्यांवर तोडगा निघालाय. पूर्वी पाण्यासाठी संपूर्ण रात्र जागरण व लांब अंतरावरून पाणी आणण्याची वेळ येत असे. मात्र या प्रकल्पामुळे महिलांच्या आणि वृद्धांच्या तसेच मुलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकतोय. पाणी टंचाईनं त्रस्त गावांमध्ये आता समाधानाचं वातावरण आहे. दिगंत स्वराज्य फाउंडेशनचे संचालक राहुलभाऊ तिवरेकर आणि सीईओ श्रद्धाताई शृंगारपूर यांची भूमिका या यशस्वी प्रकल्पामध्ये महत्त्वाची ठरली आहे. ग्रामस्थांच्या श्रमदानामुळे हा प्रकल्प अधिक प्रभावीपणे पूर्ण झाला असून या दोन्ही संस्थांचे कौतुक सर्वत्र होत आहे. सौर ऊर्जेच्या सहाय्यानं साकारलेल्या या पाणी उचल प्रकल्पानं आसे ग्रामपंचायत क्षेत्रातील जलसमस्या कायमस्वरूपी सोडवली आहे. हीच या प्रकल्पाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे.
नमस्कार, माझे नाव मीना भाऊ गभाले, गावाचे नाव स्वामीनगर. आमच्या गावात आज पाणी दारात आलंय, म्हणजे घरातच आलंय असं, म्हणून आम्हाला तर खूप आनंद झालाय. पुरुष मंडळीला, स्त्रियांना, सगळ्यांनाच आनंद झालाय. याच्या मागचा काळ असा होता का आम्हाला टेंबा घेऊन फिरायला लागायचं, कारण बॅटरी पण नव्हता काही लोकांकडे. अ, आम्हाला इथून तरी पाच सहा किलोमीटर पाणी आणायला जायला लागायचं दोन हंड्यासाठी. रात्र रात्रभर म्हणजे नंबर लावून लागा काय राहायला लागायचं. पण मग आता दारात पाणी आलं तर आम्हाला आनंद झाला आहे. त्याच्यामुळे अ, स्वराज फाउंडेशन व टाटा कंपनी कॅपिटलचे खूप खूप आभार व धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.